माननीय अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी रवी राणांचा आणि जनक साहेबांचा धन्यवाद देतो की मला पहिले संधी दिली. अंतिम आठवड्या प्रस्ताव बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आपण नेहमी देवेंद्रजी उभे राहिले की नागपूरला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो, पण ऑफिशियल जे काही आकडे आहेत त्यात 6% गुन्हेगारी नागपुरातली कमी झाली आहे. हे प्रमाण दिवसेंदिवस 11% कमी होण्याच्या मार्गावर आहे. 581 गुन्हे कमी झालेत आणि खुनाचे जे प्रयत्न आहेत ते 25% कमी झाले आहेत. जवळपास दरोडा, चोरी 100 गुन्हे हे पण कमी झाले आहेत. त्यामुळे कृपया हात जोडून मी या सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना विनंती करतो की या उपराजधानीला, महाराष्ट्राच्या उपराजधानीला, या ऑरेंज सिटीला आणि आता खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक गडचिरोलीत येते आहे, त्यामुळे अनेक मोठे उद्योजक या नागपुरात येत आहेत. कृपया त्यांना घाबरवू नका आणि या नागपूरवासियांचं, या विदर्भवासियांचं हे करू नका अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास 5000 पोलिसांना नागपूर शहरात अनेक वेगवेगळे ट्रेनिंग दिले गेले आहेत. विशेषतः हा जो MD, गुटखा हे जे काही प्रमाण वाढत आहे या संबंधी मोठ्या प्रमाणात धाडी टाकणे, उचलणे, गुन्हे दाखल करणे, त्यांना शिक्षा कशी मिळेल याची प्रयत्न करणे, याकरता मी गृह विभागाचा धन्यवाद देतो आहे. पण अधिक काम करण्याची गरज आहे. छोट्या छोट्या शाळांसमोर टपऱ्या आहेत, तिथे मोठ्या प्रमाणात ही गुन्हेगारी वाढते आहे. आताच आपण एक मोठा MDचा कारखाना पकडला आहे वर्धा जिल्ह्यात. त्यामुळे या विषयाकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे आणि निश्चित गृह विभाग याच्याकडे लक्ष देईल. माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात उत्तम काम होईल असा मला विश्वास आहे. अध्यक्ष महोदय, या विदर्भात अनेक वर्ष अनुशेषाकरता अनेक आमदार भांडले, खपले, पण आज 2014 नंतर विदर्भाची स्थिती मी आपल्याला सांगतोय. माननीय अध्यक्ष महोदय, एकूण खाजगी गुंतवणुकीचा एकूण आढावा जवळपास 1 लाख ते 1,30,000 कोटीपर्यंतची गुंतवणूक झाली आहे. मी तुम्हाला जिल्हाशहा सांगतो, मी ही सगळी माहिती आपल्यासमोर आणली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, जवळपास गडचिरोली जिल्हा 25,000 कोटींपेक्षा जास्त गुंतवणूक, नागपूर जिल्हा Butibori MIDC, Mihan logistic park, data centre, रेल्वेचे डबा उत्पन्न, औद्योगिक वसाहत जवळपास 50 ते 60 हजार कोटीची गुंतवणूक. नुसतं नागपूर म्हणजे विदर्भ नाही आहे. त्यामुळे माननीय अध्यक्ष महोदय, चंद्रपूर जिल्हा वीज आणि सिमेंट उद्योग जवळपास 20,000 कोटींची गुंतवणूक, परिणाम वीज उपलब्धता, जड उद्योगांना आधार व रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात. माननीय अध्यक्ष महोदय, पश्चिम विदर्भ अमरावती जिल्हा रेल्वे व उत्पादन उद्योग, रेल्वे डबे उत्पादन करणे, औद्योगिक युनिट्स व लॉजिस्टिक पार्क गुंतवणूक जवळपास 5,000 कोटींची. अध्यक्ष महोदय, ज्या जिल्ह्यांना प्रचंड अडचण होती असे भंडारा, गोंदिया हे नक्षलवादी जिल्हे होते, तिथे जवळपास 3500 कोटींची गुंतवणूक आहे. मोठ्या प्रमाणात सिमेंट ग्रेडिंग युनिट्स, वेअरहाऊसिंग आणि सहाय्यक उद्योग. माननीय अध्यक्ष महोदय, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम सौर ऊर्जा, हायब्रिड ऊर्जा प्रकल्प. अध्यक्ष महोदय, वाशिम सारख्या जिल्ह्यात जे मेडिकल इन्स्ट्रुमेंट आहेत ते तयार करण्याचा एक मोठा कारखाना लागतो आहे. MRI, CT scan अशा सगळ्या मशीन्स आता वाशिममध्ये तयार होणार आहे. त्याकरता मी मान्य देवेंद्रजी आणि मान्य नितीनजींचं अधिक धन्यवाद देतो की या सगळ्या ठिकाणी जवळपास ही सगळी हे होत्या. जवळपास गडचिरोलीत रोजगार 25,000, नागपूर जिल्ह्यात जवळपास 2 लाख, चंद्रपूर जिल्ह्यात 5,000, अमरावती जिल्ह्यात 12,000, भंडारा गोंदियाच्यात 11,000, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिममध्ये 9,000 असे अप्रत्यक्ष रोजगार, प्रत्यक्ष रोजगार येतात. अध्यक्ष महोदय, मी आपल्यामार्फत माननीय देवेंद्रजींचं, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं, माननीय अजितदादांचं आणि उद्योगमंत्री सामंत साहेबांचं धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, आजच माननीय नितीनजींनी या ठिकाणी भेट दिली. सकाळी एक मोठा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर त्यांनी प्रेस घेतली. जवळपास आपल्या इथे पुणे म्हणजे नुसतं नागपूर विषय नाही, पुणे शहराला 50,000 कोटी रुपये त्यांनी दिले आहेत. त्यातले अनेक वर्क ऑर्डर झाले आहेत. नागपूर शहरात 14,000 कोटी रुपये दिले आहेत. उत्तर महाराष्ट्रात शिरकापूर, उत्तर महाराष्ट्रात खूप सारे पैसे दिले आहेत. माननीय नितीनजींच्या माध्यमातून CRF असेल, वेगवेगळ्या योजना असतील, जवळपास या महाराष्ट्राला 1.5 लाख कोटींचं पुढच्या वर्षभरात कामं सुरू होतील. पुण्याचा रिंग रोड असेल, नागपूरचा एलिव्हेटेड रस्ता असेल, उत्तर महाराष्ट्रातलं काम असेल, मराठवाड्यातले रस्ते असतील, नवीन अटल सेतू ते पुणे नवीन द्रुतगती मार्ग असेल, असे अनेक कामं दिली आहेत. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारतर्फे केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरींचं अधिक अभिनंदन करतोय. माननीय अध्यक्ष महोदय, फक्त मोठेच कामं नाही, या नागपूर शहरात हे अधिवेशन आहे. या शहरातल्या 4407 ऐवजी कर्मचाऱ्यांना परमनंट केला आहे. त्या गरीब सफाई कर्मचाऱ्यांना न्याय दिला, त्याबद्दल या सरकारचं, माननीय देवेंद्रजींचं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं, अजितदादांचं धन्यवाद देतो. नागपूरला विणकर सुतगिरणी होती. या सुतगिरणीत जवळपास 1124 कर्मचारी काम करायचे. गेल्या 20 वर्षापासनं, म्हणजे माननीय सतीश चतुर्वेदी जेव्हा वस्त्रोद्योग मंत्री होते तेव्हापासनंची मागणी होती. ती सुतगिरणी बंद आली, त्याची जमीन विकली, तिथल्या कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला होता. तो अन्याय या सरकारने दूर केला. 50 कोटी रुपये त्या कर्मचाऱ्यांना मंजूर केले आणि त्याची त्यांनी तरतूद पण केली. त्याबद्दल मी या सरकारचा धन्यवाद देतो. हातमाग मंडळातील 195 कर्मचारी होते, त्यांचं 6व्या वेतन आयोगाची थकबाकी गेल्या 9 वर्षाची होती. 70-70, 80-80 वर्षाचं त्यांचं वय झालं. या सरकारनी, सावकारे साहेबांनी विशेषतः इनिशिएटिव्ह घेऊन संजूभाऊ सावकारेंनी 12 कोटी रुपये या पुरवणी मागण्यात त्यांना दिल्या, त्याबद्दल मी या सरकारचा धन्यवाद देतो. एक सगळ्यात महत्त्वाचा विषय नागपूर शहरातला, विदर्भातला हलबा हलबी समाजाचा.
आजच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी यांची बैठक घेतली आहे. 3 प्रमुख मागण्या, एक तर त्यांची शिफारस, दुसरी मागणी अनुसूचित जमाती, विभुक्त जमाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्गीय, विशेष मागासवर्गीय जातीचे प्रमाणपत्र देणे आणि त्याची पडताळणी करणे. 2000 सन 2001 महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 मधील कलम 7 अन्वय 1 यामध्ये प्रारंभपूर्वी हा शब्द वगळण्यातून त्याबद्दल सुधारणा करण्याची त्यांची मागणी आहे. त्यांचं उपोषण सुरू आहे. सरकार याच्याकडे पॉझिटिव्ह नजरेने बघते आहे, त्याबद्दल मी या सरकारचा धन्यवाद देतो. नंबर 2, हलबा हलबी समाजातील एकूण देण्यात आलेल्या ऐतिहासिक पुरावे वस्तुस्थितीनुसार दिनांक 1 मे 1960 ते जुलै 1977 क्षेत्रबंधन रद्द झाल्यापासूनचे शालेय व महसूल पुरावे ग्राह्य धरून जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे. तसेच 31 जुलै 1981च्या शासन निर्णय लागू करण्यात यावा, या बाबतीतही महाराष्ट्र सरकार पॉझिटिव्ह आहे, त्याबद्दल मी सरकारचा धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, या सरकारनी विशेष विशेष कार्यक्रम केले. एकच मिनिट माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, काही मागण्या आपल्या मार्फत या सरकारच्या मागे मला करायच्या आहेत. नागपूर काटोल 7 किलो 9 किलोमीटरचं सेक्शन आहे. नागपूर जाम बायपास 6 लेनचं सेक्शन आहे. तळोदा यवन रावेन 14 करोडचं काम आहे. यावर्षी CRF मधून जवळपास हे सगळे प्रस्ताव सरकारने मंजूर करावे अशी माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, एकच मिनिट, शेवटचा मिनिट घेतो. आपण या शहरात आपण आहोत, या शहरात 2 संस्था आहेत, NIT आणि NMC. आता तिसरी आली NMRDA. या तिन्ही संस्थांच्या माध्यमातून विकासाचं काम चालतं. या तिन्ही संस्थांचं मिळून जवळपास 70,000 प्लॉट हे लीजवर देण्यात आले आहेत. या 70,000 प्लॉटमध्ये गोरगरीब मध्यमवर्गीय जनता राहते. माननीय मुख्यमंत्र्यांकडे, एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही सगळी हे केली, आम्ही तो पाठपुरावा केला. नजूलच्या धर्तीवर महसूल विभागाने नजूलचा GR काढला, त्याबद्दल मी माननीय बावनकुळे साहेबांचा धन्यवाद देतो. त्यांनी एक्सटेन्शन पण दिलाय. त्याच धर्तीवर 2% भरून सर्व निवासी प्लॉट हे आपण फ्री होल्ड करून या नागपूरच्या जवळपास 10 लाख नागरिकांना आपण न्याय द्यावा अशी आपल्या मार्फत मी या सरकारकडे विनंती करतोय. आपण मला संधी दिली आणि ती संधी माननीय गडाख साहेब आणि राणा साहेबांनी मला पहिले भाषण करण्याची संधी दिली, त्याबद्दल दोघांचे अभिनंदन करतो.
माननीय सदस्य रवी राणाजी.
खूप खूप धन्यवाद.